नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. कधी कधी शांततेच्या क्षणात आयुष्य अचानक एक वळण घेतं. जेव्हा सर्व काही स्थिर वाटत असतं तेव्हाच काहीतरी अनपेक्षित घडतं, जे आपल्या मनातल्या आठवणी, नाती आणि जबाबदाऱ्या यांना पुन्हा एकदा जागं करतं. प्रिया एक साधी शांत स्वभावाची मुलगी पुण्यात नोकरी करत स्वतःचं जग निर्माण करत होती. आईच्या मायेच्या सहवासात तिचं घर म्हणजे तिचं निवांत आश्रयस्थान होतं. पण त्या एका फोनने सगळं काही बदलून टाकलं. फोनच्या तीव्र रिंगने घरातील शांतता भंगली. प्रिया, बघ बघ गं, कोणाचा फोन आलाय? आईचा शांत पण थोडा गडबडलेला आवाज स्वयंपाकघरातून आला. मी पुस्तक बाजूला ठेवलं आणि हळूच दिवाणखान्याकडे गेले. फोन उचलून स्क्रीनकडे पाहिलं, सुनीता मावशी. थोडंसं आश्चर्य वाटलं, त्यांचा फोन फारसा येत नसे. नमस्ते मावशी, मी आदराने म्हणाले. कशी आहेस गं प्रिया? मावशीच्या आवाजात नेहमीसारखी माया होती, पण आज थोडी जास्तच जपलेली वाटली. मी एकदम ठीक मावशी, तुम्ही कशा आहात? खूप दिवसांनी फोन केलात. माझ्या बोलण्यात त्यांच्याशी गप्पा मारायची आतुरता स्पष्ट होती. मावशी थोडा वेळ शांत राहिल्या. नंतर म्हणाल्या, हो गं, सगळं काही झपाट्यानं चाललंय. शेतातलं काम, घरातलं सगळं, वेळच मिळत नाही. त्यांच्या आवाजातून धावपळ, थकवा आणि कर्तव्य यांची छाया स्पष्ट जाणवत होती. पण एक काम होतं गं, म्हणूनच फोन केला. त्यांनी विषयाला वळण दिलं. बोला ना मावशी, मी उत्सुकतेने म्हणाले. ओमकार येतोय पुण्याला. एक महत्त्वाची परीक्षा आहे त्याची. त्याला काही दिवस तुझ्याकडे थांबायला सांगितलंय. एक क्षण माझ्या मनात शंका उमटली. मी? ओमकार माझ्याकडे? पण मावशीचा स्वर शांत होता. त्यांच्यातली एक आई ओमकारसाठी हक्काची जागा शोधत होती आणि माझ्यावरचा विश्वास बोलका झाला होता. तो पहिल्यांदाच पुण्यासारख्या मोठ्या शहरात येत आहे, त्यामुळे त्याची जरा विशेष काळजी घेशील बरं. आजच संध्याकाळी निघेल आणि उद्या संध्याकाळपर्यंत तुझ्या घरी पोहोचेल. मावशीच्या स्वरात ओमकारसाठीची माया स्पष्ट होती. मी हसून म्हणाले, अरे वा, ही काय सांगायची गोष्ट आहे का मावशी? तुम्ही अजिबात काळजी करू नका. तो माझाच कोणीतरी आहे ना, मी त्याची जबाबदारी घेईन. माझ्या बोलण्यात मावशींना दिलासा देण्याची आणि ओमकारची काळजी घेण्याची प्रामाणिक भावना होती.
मावशीशी बोलणं झाल्यावर मी थोडा वेळ तिथेच विचार करत उभी राहिले. ओमकार पुण्याला येतोय, किती दिवसांनी त्याला भेटायला मिळेल. लहानपणी आम्ही एकत्र घालवलेले दिवस आठवले. मामाच्या गावी सुट्टीत गेल्यावर दिवसभर फक्त धिंगाणा असायचा. आमची ती भावकी, त्यात ओमकार सगळ्यात लहान. त्याला चिडवणं, त्याच्यासोबत खेळणं, कधीकधी छोट्या गोष्टीवरून भांडणं, ते दिवस किती सुंदर आणि काळजीमुक्त होते. आता तो मोठा झाला असेल, परीक्षेसाठी येतोय म्हणजे अभ्यासात लक्ष दिलं असेल. मनात आलं, बघूयात तरी किती बदललाय माझा ओमकार. एका क्षणात भूतकाळात हरवून गेले. त्याच्या येण्याने मला खूप आनंद झाला. पुण्याच्या धावपळीतून काही दिवस का होईना तो माझ्यासोबत असेल या विचारानेच मला फ्रेश वाटले. मला त्याच्या आवडीनिवडी माहीत होत्या आणि त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे पदार्थ बनवायचा विचार माझ्या मनात घोळू लागला. मला ओमकारची थोडी काळजी वाटत होती, कारण पुण्याची गर्दी आणि धावपळ त्याच्यासाठी नवीन असेल. मावशीचा माझ्यावरचा विश्वास पाहून मला आनंद झाला आणि तो विश्वास सार्थ ठरवण्याचा निर्धार मी केला. माझे आणि ओमकारचे नाते खूप घट्ट होते. लहानपणी आम्ही सोबत खेळायचो, भांडायचो आणि एकमेकांना आधार द्यायचो. जरी तो आता गावी असला तरी आमचा संपर्क कायम होता. सुनीता मावशी आणि माझी आई बालपणीच्या जिवलग मैत्रिणी होत्या. विशेष म्हणजे योगायोगाने त्यांचे सासरही अगदी जवळजवळच असल्यामुळे त्यांचे नाते अधिक दृढ झाले होते. सुनीता मावशी माझ्यावर खूप जीव लावतात. त्या मला कधीच परकी मानत नाहीत. अगदी त्यांच्या मुलीप्रमाणेच. त्या माझे लाड करतात आणि माझी चौकशी करतात. ओमकार त्यांचा एकुलता एक मुलगा, माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहे. लहानपणापासून आमचं नातं खूप खास होतं. तो माझ्या खूप जवळचा होता आणि मी त्याच्या. मला आठवतंय, मी गणितात लहानपणापासूनच चांगली होते. त्यामुळे ओमकारला जेव्हा कधी गणिताच्या अभ्यासात अडचण यायची तेव्हा तो न चुकता माझ्याकडे मदत मागायला यायचा, कारण त्याचे गणित थोडे कच्चे होते. विशेषतः तो जेव्हा दहावीला होता तेव्हा तर परीक्षेच्या तयारीसाठी तो अनेकदा अभ्यासासाठी माझ्या घरी यायचा आणि रात्री उशीर झाल्यावर माझ्याकडेच मुक्कामी राहायचा. त्यावेळच्या आमच्या गप्पा, अभ्यास आणि मज्जा मस्तीच्या आठवणी आजही माझ्या मनात घर करून आहेत. आता माझे लग्न होऊन मी पुण्यात स्थायिक झाले आहे. मला सासर खूप चांगले मिळाले आहे. माझे सासू सासरे खूप मायाळू आहेत. ते मला सुनेपेक्षा मुलीप्रमाणेच वागवतात. मला कधीच एकटेपणा जाणवला नाही. माझे पती अनिल खूप यशस्वी व्यावसायिक आहेत.
त्यांच्यामुळे घरी पैशाची कोणतीही कमतरता नाही. आमचा पुण्यात एक प्रशस्त दोन बेडरूमचा फ्लॅट आहे. त्यामुळे ओमकारला राहायला कोणतीही गैरसोय होणार नाही याची मला खात्री होती. उलट तो काही दिवस माझ्यासोबत राहील या कल्पनेनेच मला खूप आनंद झाला होता. त्याला पुण्यातील ठिकाणे दाखवण्याची, त्याच्यासाठी त्याच्या आवडीचे पदार्थ बनवून त्याला खायला घालण्याची आणि त्याच्यासोबत मनसोक्त गप्पा मारण्याची उत्सुकता माझ्या मनात दाटून आली होती. मला त्याला भेटायला आणि त्याच्यासोबत वेळ घालवायला खूप आवडते. संध्याकाळ झाली आणि ओमकार टॅक्सीने आमच्या घरी पोहोचला. त्याला बघून मला क्षणभर विश्वास बसला नाही. तो अजूनही तसाच सडपातळ होता, पण त्याच्या चेहऱ्यावर आता हलकीशी दाढीमिशी दिसत होती, ज्यामुळे तो थोडा मोठा दिसत होता. त्याला भेटल्यावर तो खूप आनंदी झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे ते स्मित पाहून मलाही खूप समाधान वाटले. इतक्या वर्षांनी आम्ही भेटत होतो आणि त्या भेटीचा आनंद आमच्या दोघांच्याही चेहऱ्यावर स्पष्टपणे उमटला होता. आम्ही काही काळ वेळ बसून मनसोक्त गप्पा मारल्या. त्याने गावाकडच्या बातम्या सांगितल्या, मावशी मामाची चौकशी केली. मी त्याला माझ्या सासरच्या मंडळीबद्दल सांगितले. जुन्या आठवणींना उजाळा देत आमचे बोलणे रंगत गेले. मग जेवण झाल्यावर तो अभ्यासाला बसला, कारण दुसऱ्याच दिवशी त्याचा महत्त्वाचा पेपर होता. त्यामुळे आम्ही त्याला शांतपणे अभ्यास करता यावा यासाठी एकांत दिला. मी त्याला हळूच म्हटले, ओमकार, तुझा अभ्यास झाल्यानंतर माझ्या खोलीत येऊन झोप. इथे दिवाणखान्यात तुला शांत झोप लागणार नाही. माझ्या बोलण्यात त्याच्याबद्दलची माया आणि काळजी होती. मला त्याला कोणताही त्रास होऊ नये असे वाटत होते. विशेषतः त्याच्या परीक्षेच्या दिवसामध्ये माझे पती अनिल त्याच्या एका महत्त्वाच्या व्यावसायिक भेटीसाठी दुसऱ्या शहरात गेले होते. त्यामुळे माझ्या खोलीत मी आणि माझा दोन वर्षाचा लहान मुलगा चिंटू आम्ही दोघेच होतो. दुसऱ्या बेडरूममध्ये शांता माझी आई आणि वसंत माझे वडील गाढ झोपले होते. रात्री चिंटूला घेऊन मी पलंगावर पडले. त्याला थोपटत होते, पण माझ्या डोक्यात मात्र विचारांचं चक्र सुरू होतं. अनिलची खूप आठवण येत होती. पंधरा दिवस झाले होते ती बाहेरगावी जाऊन. घर त्यांच्याशिवाय अगदी सुन्न वाटत होतं. आमचा हसरा चिंटू असला तरी त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. त्यांच्यासोबत घालवलेले क्षण आठवत होते. त्यांच्या मिश्किल गप्पा, त्यांचा अंधार, त्यांचा स्पर्श. खूप ओढ लागली होती. मन कशातच लागत नव्हतं. बाहेर चंद्राचा मंद प्रकाश होता आणि खोलीत शांतता. मनात आलं, ओमकार दिवाणखान्यात सोफ्यावर झोपलाय. त्याला झोप लागली असेल का? गावाकडून शहरात पहिल्यांदा आलाय. त्याला इथलं नवीन वातावरण कसं वाटेल? त्याला काही त्रास तर होत नसेल ना? लहानपणी माझ्या कुशीतच झोपायचा बिचारा. आता मोठा झाला, किती बदललंय सगळं. तो मोठा झाला, माझं लग्न झालं, माझं स्वतःचं कुटुंब आहे. पण आमच्यातलं ते नातं आजही तसंच घट्ट आहे याचा आनंद होता. त्याला व्यवस्थित झोप लागू दे, उद्या त्याचा पेपर आहे, हाच विचार मनात होता. रात्री चिंटूला घेऊन मी कधी झोपले हे मला कळले नाही, पण जेव्हा सकाळी जाग आली तेव्हा मी पाहिले की ओमकार दिवाणखान्यातील सोफ्यावर झोपला होता. त्याला त्या अवस्थेत पाहून मला थोडे वाईट वाटले. काय माहीत रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत बसला असेल आणि तिथेच त्याला झोप लागली असेल, असा विचार माझ्या मनात आला आणि त्याला उठवणे मला योग्य वाटले नाही. त्याला थोडा वेळ आराम करू द्यावा असे मला वाटले. काही वेळानंतर ओमकार आपोआप उठला. त्याला बघताच मी त्याला विचारले, अरे ओमकार, तू सोफ्यावर का झोपलास रे? माझा पलंग तर किती मोठा आहे ना, आणि लहानपणी तर तू नेहमी माझ्या बाजूलाच झोपायचा ना? आठवतंय आपण किती गप्पा मारत झोपायचो आणि सकाळी उशिरापर्यंत कुणीच उठवायचं नाही. माझ्या आवाजात त्याला काळजी आणि थोडासा खेद जाणवत होता. मला त्याला सोफ्यावर एकटे झोपलेले पाहून बरे वाटले नव्हते. तो माझ्या जवळचा होता आणि त्याला कोणतीही गैरसोय होऊ नये याची मी काळजी घेत होते. लहानपणीच्या आठवणी काढताना माझ्या चेहऱ्यावर एक हलकेसे स्मित आले. ते दिवस किती निरागस आणि आनंदाचे होते याची जाणीव झाली. आता ओमकार मोठा झाला होता, पण माझ्या मनातली त्याच्याबद्दलची माया आणि काळजी अजूनही तशीच होती. ओमकार थोडा लाजला आणि हसून म्हणाला, प्रिया, तेव्हा मी खूप छोटा होतो ना, आता मोठा झालोय. त्याच्या बोलण्यातला तो निरागस भाव बघून मला हसू आवरले नाही. मी त्याला हलकेच डोळ्यावर थाप मारत म्हटले, आणि आता काय एकदम मोठा झालाच नाहीस म्हणा. माझ्या बोलण्यात त्याला चिडवण्याचा आणि प्रेम दाखवण्याचा भाव होता. तो पुन्हा लाजला आणि खाली बघून हसला. बरं ठीक आहे, मी विषय बदलत म्हणाले, चल आता लवकर आंघोळ करून नाश्ता कर, मग मी तुला तुझ्या परीक्षा केंद्रावर सोडवायला येते. मला त्याच्या परीक्षेची काळजी होती आणि त्याला वेळेवर पोहोचवायला मदत करणे माझे कर्तव्य होते. त्यानंतर मी त्याला साधारण अकरा वाजता माझ्या गाडीने त्याच्या परीक्षा केंद्रावर सोडले आणि जाताना त्याला घरी परत येण्याचा रस्ता नीट समजावून सांगितला. त्याला इथले वातावरण नवीन असल्यामुळे पत्ता लक्षात ठेवायला थोडा वेळ लागू शकला असता. परीक्षा झाल्यावर जेव्हा तो घरी परत आला तेव्हा तो खूप आनंदी आणि उत्साहात दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास बघून मलाही समाधान वाटले. तो म्हणाला, प्रिया, माझा पेपर खूप चांगला गेला, मला नक्की पास होण्याची खात्री आहे. मग तो लगेच म्हणाला, प्रिया, मी उद्या सकाळी गावाला परत जाईन. त्याचे हे बोलणे ऐकून मला थोडं वाईट वाटलं. मी त्याला म्हटले, बिलकुल नाही ओमकार, तू इतक्या वर्षांनी आमच्याकडे आला आहेस, निदान चार पाच दिवस तरी आरामात राहून जा. तुला पुणे बघायचं नाही का?
माझ्यासोबत फिरायला यायचं नाही का? तेव्हा माझी आईसुद्धा माझी बाजू घेत त्याला म्हणाल्या, अरे अरे बेटा थांब ना, प्रियाला तुझी किती आठवण येत असते, तिला तुझ्यासोबत थोडा वेळ घालवू दे. त्याच्या बोलण्यातूनही ओमकारसाठी असलेली आपुलकी आणि प्रेम स्पष्ट दिसत होते. मला खरंच त्याला आणखी काही दिवस आपल्यासोबत ठेवून घ्यायचं होतं. त्याच्यासोबतच्या लहानपणीच्या आठवणी माझ्या मनात ताज्या होत्या आणि त्याच्यासोबत पुन्हा काही दिवस घालवण्यासाठी माझी खूप इच्छा होती. मी लगेच सुनीता मावशीला फोन लावला आणि त्यांना ओमकार आणखी काही दिवस आमच्याकडे राहणार असल्याचं सांगितलं. मावशी, ओमकारचा पेपर तो खूप चांगला गेला आहे आणि त्याला पुणे पण बघायचं आहे, त्यामुळे तो आता चार पाच दिवसानंतर येईल घरी. माझ्या बोलण्यावर त्यांनी आनंदाने होकार दिला आणि म्हणाल्या, ठीक आहे प्रिया, त्याला फिरू दे आणि तू पण त्याची काळजी घे. मावशीचा होकार मिळाल्यावर मला खूप बरे वाटले. दुसऱ्या दिवसापासून आम्ही पुणे फिरायला निघालो. ओमकारला पुणे दाखवण्याचा अनुभव माझ्यासाठी खूप आनंददायी होता. आम्ही अनेक ठिकाणी फिरलो. शनिवारवाडा, दगडूशेठ हलवाई गणपती, सारसबाग अशा प्रसिद्ध जागांना भेट दिली आणि वेगवेगळ्या प्रकारचे चविष्ट पदार्थ खाल्ले. ओमकार तर सगळं बघून खूप खुश झाला होता. रात्रीचे जेवण आम्ही एका चांगल्या हॉटेलमध्ये घेतले आणि रात्री अकराच्या सुमारास घरी परत आलो. दिवसभर फिरल्यामुळे दोघंही खूप थकलो होतो. घरी आल्यावर पाहिले तर ओमकार माझ्या दोन वर्षाच्या चिंटूशी खूप चांगला मिसळला होता. दोघेही खेळण्यात आणि मस्ती करण्यात रमले होते. त्यांना एकत्र बघून मला खूप आनंद झाला. नंतर आम्ही झोपायची तयारी करायला लागलो. तेव्हा ओमकार नेहमीप्रमाणे सोफ्यावर झोपायला गेला. त्याला तिथे झोपायला बघून मला थोडा राग आला आणि मी त्याला म्हटले, अरे ओमकार, हा काय प्रकार आहे? माझा पलंग एवढा मोठा आहे ना, तू चल माझ्या पलंगावर झोप. माझ्या आवाजात त्याला काळजी आणि थोडासा अधिकार होता. मला त्याला सोफ्यावर एकटे झोपलेले बघवत नव्हते आणि त्याला माझ्यासोबत पलंगावर झोपवायला काहीच हरकत नव्हती. लहानपणी तर तो नेहमी माझ्या कुशीत झोपायचा. त्या आठवणी माझ्या मनात ताज्या होत्या. मी फ्रेश होऊन पलंगावर आले. ओमकारसुद्धा फ्रेश होऊन टी शर्ट आणि बरमुडा घालून पलंगावर माझ्या बाजूला येऊन लेटला होता. आम्हा दोघांच्या मध्ये माझा लहानगा मुलगा चिंटू मधोमध झोपला होता. खूप वेळेपर्यंत आम्ही दोघंही गप्पा गोष्टी करत होतो. ओमकार त्याच्या कॉलेजच्या गोष्टी सांगत होता, मी माझ्या पुण्यातील जीवनाबद्दल त्याला सांगत होते आणि मध्येच चिंटू त्याच्या बोबड्या बोलांनी आम्हाला हसवत होता. हळूहळू चिंटूला झोप यायला लागली. त्याने मला आणि ओमकारला गुड नाईट म्हटले आणि शांतपणे झोपी गेला. चंद्राचा मंद प्रकाश खिडकीतून आमच्या बेडरूममध्ये येत होता, ज्यामुळे एक शांत आणि निवांत वातावरण तयार झाले होते.
पण माझ्या डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. मला अजिबात झोप लागत नव्हती. मला माझे पती अनिल यांची खूप आठवण येत होती. त्यांना भेटून आता पंधरा दिवस झाले होते आणि त्यांची खूप ओढ लागली होती. मी हळूच वळून ओमकारकडे पाहिले. तो एका कुशीवर वळून गाढ झोपला होता. त्याच्या चेहऱ्यावरचा थकवा आणि शांतता बघून मला त्याची काळजी वाटली. माझे वय बत्तीस वर्षे असून मी विवाहित आहे. माझी फिगर चांगली आहे. माझे पती नेहमीच माझ्या सौंदर्याचे आणि माझ्याबद्दलच्या त्यांच्या भावनांचे कौतुक करतात. आमच्या बेडरूममध्ये एक मोठा आरसा असलेला ड्रेसिंग टेबल आहे आणि त्याच्यासमोर उभे राहून आम्ही अनेकदा एकमेकांना चिडवत, स्पर्श करत एक वेगळाच आनंद घेत असतो. माझ्या पतीच्या त्या प्रेमळ आठवणी माझी उत्तेजना आज आणखी वाढत होती. माझ्या मनात एक अनामिक हुरहुर आणि ओढ निर्माण झाली होती. मी पुन्हा ओमकारकडे पाहिले. तो अजूनही गाढ झोपेत होता आणि त्याच्या शांत चेहऱ्यावर कसलीही चिंता नव्हती. माझ्या मनातली घालमेल वाढत होती आणि मी स्वतःला थांबवू शकले नाही. हळूच माझ्या लहानग्या चिंटूला दुसऱ्या बाजूला सरळ झोपवले आणि मी ओमकारच्या अगदी जवळ आले. त्याच्या मऊ केसावरून मी हळूहळू हात फिरवायला लागले. मग नकळत मी त्याच्या गालावरून हळूच चुंबन घेतले. माझा चेहरा त्याच्या अगदी जवळ होता आणि मी त्याच्या पाठीला पूर्णपणे चिटकून होते. माझी ऊब त्याला जाणवत असावी. माझी नजर त्याच्या कानाकडे गेली आणि नकळत माझ्या दातांनी त्याच्या कानाच्या पाळीला हळूच चावा घेतला. ओमकार अगदी शांत होता, कोणतीही प्रतिक्रिया देत नव्हता. त्याला झोप लागली असावी असे मला वाटले आणि मी थांबले. पण अचानक तो हळू आवाजात म्हणाला, प्रिया, थांबू नकोस, तसेच करत राहा, खूप छान वाटत आहे. त्याचा तो कुजबजलेला आवाज ऐकून मला आश्चर्य वाटले. मी त्याला हलकेच ढकलून विचारले, लबाड, म्हणजे तू झोपला नव्हतास तर? तो थोडा लाजला आणि हसून म्हणाला, प्रिया, मी खरंच झोपलो होतो, पण तुझ्या स्पर्शाने माझी झोप उघडली आणि मला तो स्पर्श खूप हवा हवासा वाटला. त्याच्या त्या शब्दांनी माझ्या मनात एक वेगळीच भावना जागृत केली. त्याच्या बोलण्यात एक प्रकारची निरागसता आणि ओढ दोन्ही जाणवत होती आणि ते ऐकून माझे मन क्षणभर गोंधळले. मग मी त्याला हळूच सरळ केले आणि त्याच्यावरून हात फिरवायला लागले. खिडकीतून येणाऱ्या त्या मंद प्रकाशात मला त्याच्या हालचालीत काहीतरी जाणवले. क्षणभर मला वाटले की माझ्या डोळ्यांना भास होत असेल, पण मग पुन्हा पाहिल्यावर मला खात्री झाली. मी त्याच्याशी खेळकरपणे चाळे करत माझ्या हातांना त्याच्यावरून खाली फिरवत होते आणि नकळत माझ्या मनात एक वेगळीच उत्सुकता जागृत झाली. माझी नजर त्याच्या चेहऱ्यावर स्थिर झाली आणि मी हळूच त्याच्या कानात कुजबुजले, ओमकार, तू खरंच खूप मोठा झाला आहेस. मग थोडा वेळ थांबून मी पुन्हा त्याच्या कानात हळू आवाजात विचारले, ओमकार, तू आजपर्यंत कोण्या मुलीला प्रेम वगैरे केले आहेस का? तो थोडा लाजला आणि हळू आवाजात म्हणाला, नाही, मी माझ्या अभ्यासात एवढा बिझी असतो की या गोष्टीकडे माझं लक्षच जात नाही. त्याच्या बोलण्यात एक प्रकारची निरागसता आणि प्रामाणिकपणा जाणवत होता.
मी त्याला किंचित हसून विचारले, म्हणजे तू बाथरूममध्ये वगैरे जात असतोस की नाही? कोणाच्या तरी आठवणीत स्वतःशीच काहीतरी करत? माझ्या प्रश्नाचा अर्थ त्याला समजला आणि यावर तो आणखीनच लाजला. खाली बघत तो हळूच हो म्हणाला. मी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला समजावले, अरे वेड्या, काय हे? या वयात तर सगळेच मुलं हे करत असतात. यात लाजण्यासारखं काही नाही आहे. माझे बोलणे ऐकून त्याच्या चेहऱ्यावरची लाली थोडी कमी झाली आणि त्याने माझ्याकडे एक चोरटी नजर टाकली. त्याच्या त्या लाजऱ्या आणि उत्सुक नजरेने माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. माझ्या मनात एक अनामिक ओढ आणि कुतूहल दाटून आले होते. मी माझे तोंड अगदी त्याच्या कानाजवळ नेले आणि कुजबजले, ओमकार, तू मला करशील काय? माझ्या त्या थेट प्रश्नाने त्याचा चेहरा लाजेने एकदम लाल झाला. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची भीती आणि गोंधळ दिसत होता, पण त्याचबरोबर एक लहानशी उत्सुकतेची चमकही मला जाणवली. तो काही क्षण गप्प राहिला. त्याला काय बोलावं हे समजत नव्हते. मी त्याला पुन्हा हळू आवाजात विचारले, सांग ना ओमकार, करणार ना तू मला? माझ्या आवाजात त्याला धीर देण्याचा आणि त्याला तयार करण्याचा भाव होता. ओमकार खूप हळू आवाजात आणि थोडा घाबरत म्हणाला, पण पण मला तर काहीच येत नाही. त्याच्या बोलण्यात त्याची अनभिज्ञता आणि थोडासा संकोच स्पष्ट दिसत होता. मी त्याच्या डोक्यावरून हळुवारपणे हात फिरवला आणि त्याला आश्वासक स्वरात म्हणाले, अरे वेड्या, मी आहे ना, मी तुला सर्व शिकवेन. तू फक्त हो म्हण. सांग ना, तू तू करणार ना मला? माझ्या त्या प्रेमळ आणि आश्वस्त करणाऱ्या शब्दांनी त्याच्या चेहऱ्यावरची भीती थोडी कमी झाली. त्याने माझ्या डोळ्यात पाहिले आणि हळूच हो म्हटले. त्याचा तो होकार ऐकून माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. एका अनामिक आनंदाची आणि उत्सुकतेची लहर माझ्या अंगातून गेली. तशीच मी त्याचे कपडे काढून टाकले. मला आता पुढे काय आणि कसे होणार याची फार उत्सुकता लागून राहिली होती. माझ्या मनात एक वेगळीच हुरहुर आणि अधीरता दाटून आली होती. हळूच माझा हात त्याने हातात घेतला आणि माझ्या हातांच्या बोटापासून मनगटापर्यंत हळूवारपणे कुरवाळू लागला. तो मुलायम स्पर्श माझ्या एक वेगळीच उत्तेजना निर्माण करत होता. मला जाणवले की तो आता हळूहळू उत्तेजित होऊ लागला आहे. मग मी माझे होठ त्याच्या ओठांच्या अगदी जवळ आणले आणि हळूच माझे होठ त्याच्या ओठावर ठेवले. मी त्याला घट्ट बिलगून चुंबन घ्यायला सुरुवात केली. माझ्या अनपेक्षित आणि उत्स्फूर्त वागण्याने तो पूर्णपणे उत्तेजित झाला होता. मग तो पण मला साथ देत माझ्या ओठांवर प्रेमाने चुंबन घेऊ लागला. काही क्षणानंतर आम्ही दोघेही उभे झालो आणि हळूच मागे सरकून भिंतीला टेकून उभे राहिलो. तो माझ्या कपाळावर हळूवारपणे चुंबन घेऊ लागला आणि मग हळूहळू चुंबन घेत माझ्या गालावर आला आणि तिथे चुंबन घेऊ लागला.
मी खूप उत्तेजित झाले होते आणि मी त्याला अधिक घट्टपणे कवटाळले होते. माझ्या तोंडातून मादक आवाज बाहेर पडत होते. मग तो गालावरून चुंबन घेत खाली माझ्या गळ्यावर आला आणि तिथे चुंबन घेऊ लागला. हळूहळू तो आणखी खाली सरकत माझ्या छातीच्या दिशेने गेला आणि तिथे चुंबन घेऊ लागला. मी पूर्णपणे उत्तेजित झाले होते आणि माझ्या मुखातून मधुर आणि हळू आवाज बाहेर पडत होते. त्याने माझे कपडे काढून टाकले. तो माझ्या डोळ्यात बघून म्हणाला, I love you. त्याच्या त्या तीन शब्दांनी माझे मन आनंदाने भरून गेले आणि मी त्याला लगेच उत्तर दिले, I love you too. मग तो अधिक प्रेमाने माझ्या प्रत्येक भागावर चुंबन घेऊ लागला. माझ्या नाजूक भागावर त्याच्या ओठांचा स्पर्श मला आणखीच उत्तेजित करत होता आणि त्याला तसाच उचलून पलंगावर अलगदपणे झोपवले आणि माझ्यावर झुकून मला पुन्हा चुंबन घेऊ लागला. त्याच्या प्रत्येक स्पर्शाने आणि चुंबनाने मी आणखीनच उत्तेजित होऊ लागले आणि माझ्या मादक आवाजांची तीव्रता वाढत गेली. मी हळू आवाजात म्हणाले, मी खूप दिवसापासून या सुखाची भुकेली आहे. आज माझी इच्छा पूर्ण कर आणि मला खूप सुख दे. माझे ते शब्द त्याच्या काळजाला भिडले आणि त्याची उत्तेजना आणखी वाढली. तो मला माझ्या वेगवेगळ्या जागी चुंबन घेत होता आणि त्याच्या हातांनी माझ्याशी हळूवारपणे चावटपणा करत होता. मग तो हळूच खाली सरकला आणि त्याचा छोटा ओंकार त्याच्या कामाला लागला. माझ्या ओठांवर आणि गालांवर चुंबन घेत होता आणि मी पूर्णपणे उत्तेजित होऊन गेले होते. तो माझ्या प्रत्येक इच्छेचा आदर करत होता आणि मला आनंदित करण्याचा प्रयत्न करत होता. माझ्या मनात दडलेली अनेक दिवसांची इच्छा आज पूर्ण होत होती. आम्ही दोघेही पूर्णपणे उत्तेजित झालो होतो आणि आमच्या मादक आवाजांनी आमची खोली पूर्णपणे भरून गेली होती. आम्ही दोघेही आता आनंदाच्या त्या शेवटच्या टोकावर येऊन पोचलो होतो. तो मला जसं जसं अधिक प्रेमाने चुंबन घेत होता तसतशी मी त्याला आणखी घट्ट मिठी मारत होते. माझा श्वास आता अधिक वेगवान झाला होता आणि तो थांबण्याचा विचारही करत नव्हता, कारण कोणत्याही क्षणी आम्ही आमच्या परमोच्च बिंदूवर पोहोचणार होतो. आणि मग बघता बघता आम्ही त्या आनंदाच्या अंतिम क्षणाला पोहोचलो आणि एका वेगळ्या शांततेत हरवून गेलो. काही वेळ आम्ही तसेच एकमेकांच्या मिठीत शिरून शांत झोपलो आणि मग रात्री बऱ्याच वेळा आम्ही एकमेकांना प्रेमळ सहवास दिला आणि आमच्या दोघांच्याही मनातील इच्छा पूर्ण केली. त्या दिवसापासून तर जणू आमच्या नात्याला एक नवीन आणि अधिक घट्ट बंध मिळाला होता. आता तर आम्ही जवळजवळ तीन ते चार दिवस रोज एकमेकांना भेटत होतो आणि आमच्यातील प्रेम आणि जवळीक अधिक वाढत गेली होती. त्या भेटीने आमच्या दोघांच्याही आयुष्यात एक नवीन रंग भरला होता. नंतर तो गावाकडे परत गेला. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.